नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आजचा मी Video जाणीवपूर्वक फक्त त्याच लोकांसाठी करतो आहोत ज्यांना आपल्या देशाबद्दल, आपल्या सनातन परंपरेबद्दल किमान अभिमान ज्यांच्याकडे शिल्लक आहे. मला इतर कोणालाही शहाणपण शिकवायचं नाही. ज्या कोणाला वारंवार हिंदूंबद्दल, सनातनींबद्दल जे शिव्या घालतात, त्यांचा अपमान करतात, त्यांच्या अस्मितेला डिवचतात आणि हे करण्यात ज्यांना आनंद वाटतो आणि त्याचा पाठिंबा देण्याची आजही ज्यांची तयारी आहे त्यांना मला काहीही सांगायचं नाही. राहुल गांधी यांनी काल लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून जे पहिलं भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने हिंदूंची अस्मिता जाणीवपूर्वक दुखावेल अशी, जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात असं त्यांचं वाक्य, ते भाजपबद्दल, मोदीबद्दल, संघाबद्दल नुसतं काही बोलले असते तर भाजपचे प्रवक्ते आणि ते बाकीचे त्यांना त्यांनी विरोध कसा केला असता काय, तो वेगळा मुद्दा होता. पण जेव्हा ते जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते हिंसा हिंसा हिंसा, नफरत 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 असे त्यांचे स्पष्ट वाक्य आहेत. त्याच्यामुळे मी जे कोणी स्वतःला किमान ज्यांना देशाबद्दल, आपल्या परंपरेबद्दल, सनातनबद्दल किमान अस्मिता आहे, अहंक अभिमान आहे, अहंकार म्हणत नाही मी, गर्व पण म्हणत नाही, अभिमान आहे किंवा त्याच्यावरती कोणी वारंवार शिव्या दिलेलं सहन होत नाही, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आता केवळ नुसतं सोशल मीडियावरती तुमची बोटं चालवून भागणार नाही, काहीतरी कृती करावं लागेल. आणि ती कृती जसं मतदानाच्या संदर्भामध्ये तर प्रत्यक्ष आपण मतदान असं करतो, तशी दुसरी जी कृती आहे ते असं बोलणाऱ्या त्यांना पाठिंबा देणाऱ्यांवरती सगळ्यांवरती सार्वजनिक बहिष्कार टाकला पाहिजे. आत्ताची जी गोष्ट आहे, जे Maharashtra मधले हे सगळं Maharashtra तले जे आहेत ऐकतायत त्यांना मी परत परत सांगू इच्छितो की कालपासून नवीन मतदार नोंदणी सुरू झालेली आहे. तुमच्या घरातले जे अठरा वर्ष पूर्ण झालेले नवीन तरुण असतील, तरुण्या तरुणी असतील, त्यांना पहिल्यांदा त्याच्यामध्ये मतदार यादीत नाव नोंदवायला सांगा, झोपा काढू नका. तसंच ज्यांचं आत्तापर्यंत कुठल्याही कारणाने का होईना नाव नोंदणी राहिली असेल ते, किंवा ज्यांना ट्रान्सफर करून घ्यायचे नाव, आपलं जे मूळ गाव आहे म्हणा किंवा बदलीचं ठिकाण होतं कुठूनही, या सगळ्या गोष्टी चोवीस जुलैपर्यंत करायची संधी आहे, नंतर किरकिर करू नका. दुसरी गोष्ट की ज्यांनी मागच्या निवडणुकीच्या वेळेस, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस बुवा बाबा महाराजांच्या नादाला लागून कुठं भागवत सप्ताह करायला आणि कुठं यात्रा करायला गेले होते, त्यांना हात जोडून विनंती की सगळ्यात पहिल्यांदा हे महत्त्वाचं आहे, ह्याच्यानंतर जर तुम्हाला इथून काहीतरी मिळालं तर पुढं मोक्ष मिळणार आहे, ह्याच्याशिवाय जर मग तुम्हाला कायमचाच मोक्ष मिळेल मग तर काही बोलायची गरजच नाही.
ही दुसरी कृती. आणि तिसरी महत्त्वाची कृती जे प्रत्यक्ष आता निवडणूक प्रक्रियेमध्ये नाहीये, Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक येते हे ठीक आहे, पण बाकीच्या उर्वरित भारतात किंवा परदेशामध्ये जे कोणी हे ऐकत असतील आणि ज्यांना आपल्या देश आणि आपल्या परंपरेबद्दल किमान अभिमान असेल, आपली अस्मिता प्रखरता तिची जी आहे ज्यांना वाटत असेल, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही षंढासारखं शांत बसू नका. काहीही वेगळं करायची गरज नाहीये. ज्या पद्धतीनं राजकीय आपण विरोध करतो आणि पराभव करून दाखवतो त्याच पद्धतीने सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा यांचा पराभव करून दाखवावा लागेल. हा जो अजेंडा ठरवून ठरवून हे जे नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे राहुल गांधींसारख्यांच्याकडून, ही सहज झालेली कृती नाही. आत्ता जे ते बोलले आहे ते असं नाही झालं की उत्स्फूर्तपणे ते बोलले, असं नाही झालं की त्यांनी अचानक ते भगवान शंकराचं चित्र दाखवायचं आणि कसं अभय मुद्रेत त्रिशूळ बाजूला जमिनीत कसा गाडलाय, म्हणजे ते अहिंसावादी कसे ते सगळं हे जाणीवपूर्वक हा जो बुद्धिभ्रम करता आहे त्याच्या झपटमध्ये येऊ नका असं माझी विनंती आहे. आणि ह्याच्यासाठी काही जास्त प्रतिवाद करत बसायची गरज नाहीये. म्हणजे मी तर आता ह्या मतावरती झालेलो आहे की निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरून प्रचारही करायची गरज नाहीये, कृती करायची गरज आहे. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठरवून ठरवून मुसलमानांनी आणि दलितांमधल्या काही एका ह्यांनी ठरवून ठरवून केवळ आहे त्याच्याबद्दल प्रेम नाही, भाजपला पराभव करायचा आहे म्हणून पूर्णपणे एक गठ्ठा एकतर्फी मतदान केलेलं आहे. सबका साथ सबका विकास हे म्हणायला ठीक आहे, पण व्यवहारामध्ये ही भंकसगिरी आहे. जिसका साथ उसका विकास असं जसं त्यांचं राजकीय आहे त्याच पद्धतीनं आता आपल्याला सुद्धा सर्वसामान्य नागरिक म्हणून सनातन हिंदू परिवारामध्ये जन्मलेलो आहोत म्हणून जो आमच्या अस्मितेला ठेच पोहोचवेल, जो आमच्या सनातन परंपरेला शिव्या देईल त्याचा आम्ही निषेध करू, त्याच्यावरती बहिष्कार टाकू, त्याची आम्ही चुकूनही दखल घेणार नाही. हे पाऊल उचलावं लागेल. नुसते आम्ही इथं बसून Video करणे आणि तुम्ही ते ऐकणे आणि परत निवांत झोपी जाणे ह्यांना काहीही होणार नाही. प्रत्यक्ष कृती करावी लागेल आणि ती कृती वेगवेगळ्या पातळीवरची असेल. जसं मी एक अठरा वर्ष पूर्ण झाल्यांची नोंदणी करून घ्या, चोवीस तारखेपर्यंत अजून बावीस दिवस आहेत जुलैपर्यंत. नंबर दोन, प्रत्यक्ष तुमचं जिथं ट्रान्सफर असेल ते करून तुमची नावं तुम्ही जिथं आहात आणि आत्ता ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकीत मतदान करू शकता त्या ठिकाणी करून घ्या. आणि तिसरी जी महत्त्वाची गोष्ट सगळ्यांसाठीच आहे, ज्याचा निवडणुकीची विषय नाही, हे जे डावा लिब्रांडू अजेंडा परत परत सगळा चालवला जातो आहे आणि आता Congress कडून तर ती लाईनच ठरलेली आहे. असं सगळ्यांना वाटत होतं की विरोधी पक्ष नेतेपद प्राप्त झाल्याच्या नंतर काही एक जबाबदारीनं विधानं राहुल गांधी करतील, पण राहुल गांधींना ते करायचं नाहीये. त्यांचं समर्थन करणाऱ्याला सुद्धा आपण काही जरी सांगितलं तरी त्यांना ऐकून घ्यायचं नाहीये.
आपली प्रतिमा अशी करू नका की तुम्हाला किती लाथा घातल्या तरी झक मारत हे आपल्यालाच मतदान करतात. तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणाऱ्यांना, हिंदूंनाच माझं हे सांगणं आहे की हे तुमच्या डोळ्यात घातलेलं जळजळीत अंजन आहे. तुम्ही ज्यांना काल मतदान केलेलं होतं ते राहुल गांधी आज लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदाचं कवच कुंडल पांघरून तुमच्यावरतीच हल्ले करतायत आणि हे ठरवून ठरवून करतायत. हिंदू मानसिकता, हिंदूमध्ये एक शब्द आहे शक्ती आणि हमें उस शक्ती के खिलाफ लढना है. हे राहुल गांधीचं प्रचार सभेतलं भाषण आहे, त्यांच्या त्या प्रचार पदयात्रेतलं शेवटचं जे भाषण आहे मुंबईला केलेलं काहीतरी. म्हणजे हे सहज झालेलं नाही, मी परत सांगतोय. किंवा त्यांच्या पदयात्रेमध्ये जॉर्ज पुनैयासारखे ते जे ख्रिश्चन पादरी होते, बिशप जे होते, त्यांना जे भेटले की जे म्हणतोय फक्त जे येशू एवढा एकच फक्त ईश्वर आहे, बाकीचं कोणी नाही म्हणून, हे ठरवून ठरवून चालू आहे. ह्या बातम्या पण ठरवून ठरवून समोर केल्या जात आहेत. आता ही कालच्या राहुल गांधींच्या भाषणाची बातमी देत असताना आपल्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी जाणीवपूर्वक ते भाजपला असं म्हणले की तुमच्यासारखे तुम्ही खरे हिंदूच नाहीत आणि तुम्ही हिंदूचे ठेकेदार नाहीत. मी ते बाजूला ठेवतो. राहुल गांधीचं वाक्य असं आहे की जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात, हिंदू तर सगळेच म्हणून घेतात, आणि तुमच्यापैकी ज्यांना स्वतःला हिंदू म्हणून घेण्यामध्ये लाज वाटत असेल त्यांनी माझे Video पाहू नये. ज्या कोणाची हिंदू म्हणून, सनातन म्हणून अस्मिता जागी आहे त्यांनीच हे ऐकावं, बाकीच्यांसाठी हे नाही. ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांना जागं करण्यामध्ये आमच्यासारख्यांना काडीचाही रस नाही. कुठल्या पक्षाची आणि याची बाजू घेणं, जसं आम्ही ते बाजूला ठेवतो त्या पक्षाचं काम आहे म्हणून, पण आता उलट म्हणायची पाळी आलेली आहे. ज्या पद्धतीने मुस्लिमांनी ठरवून ठरवून भाजपचा उमेदवार पाडायचा म्हणून त्याच्या समोरचा उमेदवार निवडून दिलेला आहे, त्याच पद्धतीने आता उलट Congress चा उमेदवार पाडायचा म्हणून त्याच्या विरोधातला किंवा हे सगळे जे पुरोगामी आहेत त्यांचा उमेदवार पाडायचा म्हणून त्याच्या विरोधातला किंवा निवडणूक नसताना त्यांनी जो अजेंडा राबवलेला आहे त्याच्या विरोधातला अजेंडा राबवायचा म्हणून प्रत्यक्ष कृती करायची गरज आहे. जे विषारी गरळ राहुल गांधींनी संसदेमध्ये ओकलेलं आहे त्याला प्रतिवाद करायचा असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष कृती करावी लागेल. उसंतवाणी. हिंदू विरोधात बोलतो राहुल पुन्हा चूक भूल राजकीय. हिंदू म्हणविजो तोच करी हिंसा पूर्वग्रह कैसा हिंदू द्वेष. जबाबदारीची जरा ना जाणीव मेंदूत उणीव विवेकाची. हिंदू धर्मातली खुले खुपे याला शक्ती आता हिंसा सक्ती म्हणतो हा. संख्येने फुगले जरी विरोधक हिंदूंना बाधक शब्द तरी. संसद म्हणजे वाटतो आखाडा पायातला जोडा हातामध्ये. कांत हिंदू द्वेष भरला ठासून टाकती नासून संसदही टाकती नासून संसदही.
संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक असले पाहिजेत, लोकशाहीसाठी विरोधकांची संख्या आवश्यक आहे वगैरे जे ढोल बडवत होते त्यांनी आता याचं उत्तर द्यावं. तुम्ही ज्यांना विरोधक म्हणून निवडून दिलेलं आहे ते राहुल गांधी ही जी अशी भाषा वापरत आहेत ती तुम्हाला चालणार आहे का? आणि जर चालणार असेल तर तुम्ही स्वतः हिंदू म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत. आपल्या लोकशाहीवरती हल्ला आहे, कारण की कुठलीही किमान संकेत राहुल गांधी पाळायला तयार नाहीत. किंवा अग्निवीर योजनेच्या बाबतीमध्ये सुद्धा ते खोटारडेपणा करतायत की जेव्हा की शहीद झालेल्या प्रत्येक जवानाला जी नुकसान भरपाई आणि सानुग्रह किंवा अनुदानाची रक्कम द्यायची आहे ती पोहोचलेली आहे, पोहोचवल्या गेलेली आहे आणि नेहमीच भारताने शहीदांचा सन्मान केलेला आहे. हे आताच नाही, अगदी आधीपासून, अगदी Congress च्याही काळामध्ये झालेले, पण ते बाजूला ठेवून राहुल गांधी ठरवून ठरवून खोटारडेपणा करत आहेत, ठरवून ठरवून सनातनच्या विरोधामध्ये बोलत आहेत, ठरवून ठरवून संसदेच्या पटलाचा वापर करून घेऊन त्यांना कोणीही रोखलं नाही. एक तास वीस पंचवीस मिनिटं पस्तीस मिनिटं जे काय बोलले ते त्यांनी जे काय पद्धतीने केलं त्यांना म्हणजे काहीच ते जे सांगत होते ते सगळं खोटं ठरलं. माझा माईक बंद केला जातो, आम्हाला बोलू देत नाही. आपल्या जबाबदारीची जाणीव राहुल गांधींना नाही. म्हणूनच माझं सर्वसामान्य जे सनातन हिंदू अस्मितेच्या बाबतीमध्ये जागरूक आहेत, ज्यांचं देशावरती प्रेम आहे, ज्यांना लोकशाही आपल्या देशातली टिकावी अशी वाटत आहे, त्यांनी यांना आपल्या प्रत्यक्ष कृतीतून उत्तर दिलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.